देशाच्या सुरक्षा यंत्रणेविषयी संवाद साधण्यासाठी सुरक्षा अभ्यासक गोपाळ ढोक आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. गेल्या तीन वर्षात देशाच्या सुरक्षेविषयीच्या भूमिकेमध्ये कोणते बदल झालेत असं वाटतं?
आंतरराष्ट्रीय सुरक्षा हा एक बहुआयामी विषय आहे आणि त्या विषयामध्ये जर आपण बघितलं तर परराष्ट्र धोरण हा एक खूप महत्त्वाचा विषय त्यामध्ये येतो. प्रत्येक वेळी प्रश्न असा उठत होता की परराष्ट्र धोरण भारताचे कोणी ठरवावे, ते भारताने ठरवावे की दुसऱ्या देशाने ठरवावे. अर्थ असा की भारताची जर रशियासोबत मैत्री असेल तर भारताने अमेरिकेसोबत मैत्री करू नये, किंवा भारताची सौदी अरेबियासोबत मैत्री असेल तर भारताची मैत्री इराणसोबत होऊ शकत नाही. तसंच आणि जर इराणसोबत मैत्री असेल तर इस्रायलसोबत मैत्रीचा संबंधच येत नाही. या मानसिकतेला कुठेतरी आज तडा गेलेला आहे, त्याचा भेद झाला आहे या मानसिकतेचा, आणि त्यामुळे भारताचं परराष्ट्र धोरण आज भारत ठरवत आहे. अगोदर असं व्हायचं की ते दुसरे देश किंवा जगात घडणाऱ्या घटना ठरवायच्या. आज भारत आपले उद्देश समोर ठेवून या विषयांवर काम करत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भारताचे जेही शेजारी असलेले राष्ट्र आहेत आज त्यांच्यासोबत मिळून भारत खूप चांगलं काम करत आहे. आज त्यांच्यासोबतचे संबंध खूप घनिष्ठ झाले आहेत. बांगलादेश, नेपाळ, भूटान, म्यानमार आणि या सगळ्या देशांसोबत आज आपले आतंकवाद, इंटेलिजन्स शेअरिंग, गुप्तचर संघटनांमधील सहकार्य या विषयावर करार झालेले आहेत आणि त्याचा उपयोग भारताच्या सुरक्षेसाठी होतोय. जेव्हा प्रधानमंत्र्यांची म्हणजे शपथविधी झाला तेव्हा ही गोष्ट स्पष्ट होती की भारताची सुरक्षा फक्त भारताच्याच हातात नसून किंवा बांगलादेशची सुरक्षा ही बांगलादेशच्या हातात नसून आज गरज आहे की एक इंटिग्रेटेड अप्रोच तयार व्हावी आणि हा जो रिजन आहे हा आर्थिकदृष्ट्या आणि सुरक्षेच्या दृष्टीने शक्तिशाली व्हावा. त्यासाठी खूप सगळे प्रयत्न झाले. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर आपण बघितलं तीन वर्षात तर ऑपरेशन मैत्री झालं, त्यानंतर ऑपरेशन संकटमोचन झालं, ऑपरेशन नीर झालं. हे जेही सगळे ऑपरेशन्स होते त्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की जर समजा भारताचा मित्र देश कुठेही असेल आणि त्या देशाला कुठल्याही समस्यांचा सामना करावा लागत असेल तर भारत भारत आणि भारताच्या व्यवस्था तिथे पोहोचतील त्या देशाच्या मदतीसाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती ऑपरेशन संकटमोचनमध्ये की जर भारताचा कुठलाही नागरिक जर तो कुठल्याही समस्येमध्ये असेल, आणि हे आपण मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स जे कार्य करते त्यावरून पण बघितलं असेल, भारत आज भारताच्या प्रत्येक व्यक्तीसोबत उभा आहे, तो भारताच्या बाहेर असला तरी.
खूप मोठा विश्वास यामुळे नागरिकांना मिळतोय.
खूप मोठा विश्वास.
कुलभूषण जाधव यांचं नुकतंच उदाहरण आहे.
येस,
देशांतर्गत संरक्षणासाठी सरकारनं कोणत्या उपाययोजना केल्या आहेत?
देशांतर्गत संरक्षणासाठी बॉर्डर मॅनेजमेंट या विषयावर खूप चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. दोन हजार पंधरा दोन हजार चौदा दोन हजार पंधरामध्ये नागा अकॉर्ड साईन झाला, ज्यामुळे नागा इन्सर्जन्सीचा जो विषय विषय होता तो आटोक्यात आला. त्यानंतर बांगलादेशसोबत लँड ॲग्रीमेंट झाली, लँड बॉर्डर ॲग्रीमेंट ज्याला आपण भूसीमा करार म्हणतो. त्यामुळे जे एन्क्लेव्ज होते तो जो त्यांचा म्हणजे प्रॉब्लेम समस्या होती ती सॉल्व्ह झाली आणि त्यामुळे जी मानवीय तस्करी होती, त्यानंतर ड्रग ट्रॅफिकिंग होतं, सोबतच जे इमिग्रेशन होतं, इलिगल स्थलांतरण जे होत होतं ते पण बंद झालंय. सोबतच नक्षलवाद आणि आतंकवाद या विषयावर खूप चांगल्या पद्धतीने काम कामाला सुरुवात झालेली आहे आणि हा एक म्हणजे त्याला वेळ पण लागणार आहे. सोबतच आंतरिक इंटेलिजन्स मेकॅनिझम जो आहे तो स्ट्रॉंग झाला आहे. स्टेट इंटेलिजन्स आणि नॅशनल इंटेलिजन्स यांचं आणि बाकी ज्या इंटेलिजन्स एजन्सीज आहेत भारताच्या त्याचं कोऑर्डिनेशन खूप सुधारलं आहे आणि त्याचाच आपण पडसाद बघतो की आतंकवादावर बऱ्याच अर्थी भारत यशस्वी होतोय आणि नियंत्रण करण्यात यशस्वी होतोय.
नियंत्रण मिळवते.
आणि हे उदाहरण जे दुसरे देश आहेत, प्रगत देश आहेत, ते पण अडॉप्ट करण्याचा प्रयत्न करतायत.
हां, नक्षलवादाचा आपण आता उल्लेख केला, त्याबाबत काय चालू आहे काम?
नक्षलवादावर बहुआयामी कार्यक्रम सरकार सध्या राबवते आणि ही ग्राउंड रियालिटी आहे. उदाहरणार्थ आज नक्षलवादी संघटनांचा किंवा ती जी मुवमेंट आहे त्याचा सर्वात मोठा जर शत्रू असेल तर तो बस्तर किंवा जगदलपूर या जागांना जोडणारा रस्ता आहे. रस्ता हा एका टेररिस्ट संघटनेचा सर्वात मोठा शत्रू बनतोय. सोबतच हे रस्ते लोकांना कनेक्ट करतायत, लोकांची ये जा वाढते, जे आदिवासी आहेत त्यांनाही बाहेर येता येत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शाळा मोठ्या प्रमाणावर सुरू होत आहेत. ज्या आरोग्य सुविधा आहेत त्या आदिवासी लोकांपर्यंत आणि जे छोटी छोटी गावं आहेत तिथपर्यंत पोहोचत आहेत, त्याचा खूप मोठा परिणाम होतोय. सरकार एक विशेष लक्ष मिलिटरी ऑपरेशन्सकडे देते. रोड प्रोटेक्शन पार्टी ही खूप महत्वाची गोष्ट आहे आज. आणि त्यासाठी सी आर पी एफ ज्याही संघटना आहेत, इंटेलिजन्स एजन्सीज आहेत, पोलीस आहेत, ते खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे, पण त्यामध्ये आणखीनही सुधाराची गरज आहे. म्हणजे जर समजा आपण नक्षलवाद म्हटला तर सर्वात मोठा वीक पॉइंट जो तिथे आहे तो आहे इंटेलिजन्स, आणि त्यासाठी इंटेलिजन्स कोऑर्डिनेशन खूप जरुरी आहे. आणि तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त उपयोग जेव्हा होईल, सर्व्हिलियन्ससाठी ड्रोन्स, छोटे जे स्मॉल लो वेट ड्रोन्स येतात त्यांचा उपयोग जेव्हा होईल तेव्हा या समस्येचा जो म्हणजे रक्तरंजित जो भाग आहे तो आपण सॉल्व्ह करू शकतो.
तो कमी करू.
सोबतच एक महत्वाचा मुद्दा असा की लोकांमध्ये आक्रोश वाढतोय आणि सर म्हणजे समाजामध्ये याबद्दल खूप एक आक्रोश जाणवतोय आणि सरकार एक जे ज्याला आपण हे म्हणतो की या समा ही जी ऑर्गनायझेशन्स आहेत, नक्षलवाद जो आहे त्याबद्दल त्याचं स्वरूप काय आहे हे लोकांसमोर येत आहे आणि त्यामध्ये सरकार एक खूप मोठा रोल प्ले करते.
हां.
जगदलपूर जगदलपूरमध्ये एक रॅली झाली होती, त्यामध्ये जवळपास एक लाख लोकांनी भाग घेतला आणि ती रॅली अँटी नक्षल होती.
हां.
हा एक खूप मोठा बदल तिथे जाणवतोय, यश आहे.
खूप मोठं यश आहे सरकारचं आपल्याला म्हणता येईल. विमुद्रीकरणाचा काय फायदा झाला?
जर आपण असं म्हटलं की दोन सर्वात महत्त्वाच्या गोष्टी या सरकारने केल्या असतील तर त्या एकतर विमुद्रीकरण म्हणजे डिमॉनिटायझेशन आणि दुसरं सर्जिकल स्ट्राईक. विमुद्रीकरणामुळे एकतर आतंकवादी संघटनांचा खूप नुकसान झालंय, त्यांची जी आर्थिक त्यांचं जे आर्थिक बळ आहे ते गेलंय, त्यामुळे त्यांचे स्लीपर सेल्स जे होते त्याचा त्यावर खूप मोठा परिणाम झालाय.
हां.
त्याचा परिणाम बेनामी प्रॉपर्टीजवर पण आता होतोय आणि आता तो पुढे आणखीन होणार आहे.
होतोय.
नक्षलवाद आणि याशी संबंधित ज्या मुवमेंट्स आहेत त्यामध्ये जवळपास हजारो करोड रुपयांचं या संघटनांचं नुकसान झालेलं आहे आणि हे हजारो करोड रुपये जर या संघटनांकडे आहेत तर आपण विचार करू शकतो की या संघटनांचं स्वरूप किती मोठं आहे.
मोठं झालं असतं. सागरी सुरक्षेबद्दल काय सांगाल?
सागरी सुरक्षेबद्दल मला दोन मुद्दे महत्त्वाचे वाटतात. एक तर दोन हजार दहामध्ये ज्या आंतरराष्ट्रीय सागरी संघटना संघटना आहेत त्यांनी हाय रिस्क एरिया जो आहे ज्यामध्ये पायरसी डिफाईन केली जाते की या या एरियापर्यंत पायरसी असेल तर तो सेव्हन्टी एट डिग्री ईस्ट केला होता आणि सेव्हन्टी एट डिग्री हा जवळपास कन्याकुमारीपर्यंत येतो. त्यामुळे भारताचा जो आयात होता, इम्पोर्ट होता, त्यामध्ये आपल्या ज्या भारतीय कंपनीज आहेत त्यांना जवळपास तीनशे पट जास्त इन्शुरन्स प्रीमियम पे करावा लागत होता. त्यामध्ये मग सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणखीन समस्या येतात, त्या म्हणजे प्रत्येक जहाजावर जेव्हा इन्शुरन्स प्रीमियम वाढतो आणि पायरसी वाढते, त्यामुळे प्रत्येक जहाजावर बंदूकधारी ठेवावे लागतात, तो एक त्याचा नुकसान होतं.
ठेवावे लागतात.
दोन हजार पंधरामध्ये ही जी डील जी हाय रिस्क एरियाची जी डेफिनेशन आहे ती पूर्ववत झाली सिक्स्टी फाय डिग्री ईस्टला. त्यासाठी भारत सरकारने आणि फिन्स सारख्या जे थिंक टँक्स आहेत त्यांनी खूप प्रयत्न केले आणि आज त्याचा परिणाम एका सामान्य माणसावर असा होतो की ज्या किमती कमी होतात त्याचा उपयोग किंवा त्याचा फायदा सामान्य माणसाला होतोय.
हां हां सामान्य माणसं.
दुसरा विषय असा आहे की सिशिल या राष्ट्रासोबत भारताचे करार झालेत. आज भारताचं रडार स्टेशन तिथे आहे आणि त्यामुळे जसं अंदमान निकोबार आहे ईस्टर्न सेक्टरला, तसंच वेस्टर्न सेक्टरला आपल्याकडे आज सिशिल हा एक मित्र राष्ट्र आहे, ज्याच्यामुळे आपण जो वेस्टर्न इंडियन ओशन रिजन आहे त्यावर आपण चांगल्या पद्धतीने लक्ष केंद्रित करू शकतो.
लक्ष ठेवू शकतोय. हे सगळं ऐकताना खूप छान वाटतं की पूर्वीची सगळी स्वप्नाळू धोरणं जाऊन आपण आता काहीतरी व्यवस्थित दिशेने एका मार्गक्रमण करतो आहेत.
प्रॅक्टिकल.
आज या निमित्ताने चर्चा करण्यासाठी आपण आलात, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.